हरि ओम स्वामी समर्थ म्हणा, हा जन्म नाही पुन्हा. हरि ओम स्वामी समर्थ म्हणा, हा जन्म नाही पुन्हा. हा खरंच आहे हे वाक्य, कारण हा जन्म नाही तर आपण ह्या जन्मामध्ये खूप खूप सेवा करू, म्हणजे आपले सेवा पण हे त्याचं फळ नक्की भेटतं, कारण नेहमी स्वामी आपल्या पाठीशी असतात. स्वामीचं पण ब्रीदवाक्य आहे की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तर तूच स्वामी आहे, जे की आमच्या सारख्या लेकरांचा आधार तूच आहे. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर इथे मी सकाळचे सकाळी सकाळी नऊ वाजले होते, आज थोडं उशीर झाला. म्हणलं आज तुमच्यासोबत अभिषेक पण शेअर करावे. नेहमी मी पूजा दाखवत असते, तर म्हटलं अभिषेकचा पण शेअर करावा. तर मी इथे अभिषेक घालत आहे. तर इथे मी दत्ताची मूर्ती आणि स्वामीची पण ठेवलेली आहे, कारण स्वामीचाच अवतार म्हणजे दत्त अवतारच आहे. त्रि त्रिलोकच म्हणजे त्रिलोकी म्हणजे ब्रह्म विष्णू महेश हेच स्वामी पण त्याचा अवतार आहे स्वामीचा. तर इथे मी व्यवस्थित चंदन वगैरे लावत आहे. तर त्याचा आज चंदनाचा मस्त छान अभिषेक करावं म्हटलं सकाळी सकाळी. आणि आज प्रकट दिन आहे, तर आज खूप शुभ दिवस आहे. तर शौर्य इथे आला होता सकाळी शाळेतून, तर मला रोज फुलं घेऊन येतो येताना. त्याला माहिती मी पूजा करत असते. त्याची शाळेच्या टायमाला तो येतो तेव्हा सकाळी, तर त्यावेळेसच माझी पूजा चालू असते. तर मी दररोज फुलं घेऊन येतो. तर बघू शकता तुम्ही अभिषेक खूप छान आहे. आणि इथे मी व्यवस्थित ते डिश बसतच नव्हते, तर ते हालत होते. तर यांनी पण मला ते प्रसादासाठी केळी आणलेली आहे. म्हणजे प्रसाद म्हणजे मी आज खाली इथे स्वामीचे म छोटंसं मंदिर आहे, तर तिथे केळ केळीचं दान द्यावं म्हटलं सगळ्यांना प्रसाद म्हणून, म्हणजे आज प्रसाद म्हणून वाटायचं आहे शौर्यच्या हातून. तर आज केलेलं दान खूप खूप छान असतं. तर तुम्हाला पण शक्य झालं तर तुम्ही पण नक्की पिवळं कलरचा दान द्यायचा, म्हणजे लाडू किंवा मोतीचूर लाडू देऊ शकता, केळी देऊ शकता, जे काय असेल ते पिवळं असावं. तर इथे माझा अभिषेक चालू आहे. तर माझं श्री स्वामी समर्थ हा जप चालू होता, तर तेच जप करत करतच मी स्वामीचा अभिषेक करत आहे. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. आज खूप जप करायचा, आज दिवसभर जेवढं शक्य होईल तेवढी सेवा करा, कारण माझा हा व्हिडिओ थोडं नक्की लेट येईल, पण तुम्ही आज नक्की नक्की सेवा करा आणि अकरा माळी तर जप करा आणि अकरा वेळेस तारक मंत्र म्हणायला विसरू नका. तारक मंत्र खूप छान आणि प्रभावी आहे. तर तारक मंत्राचं जे पाणी असेल तर ते पण सगळ्यांना द्या, त्यामुळे आपलं जे काय असेल आरोग्य ते चांगलं राहतं. तर इथे मी व्यवस्थित फुलं लावत आहे. मला आज आंब्याची पानं पण भेटली होती, तर ते पण थोडंसं छान वाटतं म्हणून ठेवले. मला ह्या गोष्टी खूप आवडतात असं फुलं वगैरे ठेवायला. आणि मला आज सगळे मी फ-, पिवळ्या कलरचेच फुलं आणले, कारण पिवळा कलर हा स्वामीचा खूप आवडता आहे असं म्हणतात. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. खूप खूप स्वामीचं जप करा, जेवढं शक्य होईल तेवढंच करा. मला माहिती नाही तुम्हाला कसं दिसत आहे, कारण मी फ्रंट कॅमेऱ्यानं शूट करत आहे, त्यामुळे असं समोरून नाही केलं, मी साईडनं थोडंसं शूट केलेलं आहे. तर मी फुलं वगैरे ठेवले आहे. त्याआधी मी स देवांना अष्टगंध वगैरे लावलं होतं, तरी मी त्या माळ घालत आहे. मी स काल नवीन वस्त्र वगैरे आणले आणि हे टोपी म्हणजे थोडंसं कृष्णासारखं जे असतं ना मोरपंख, त्या टाईपमध्ये थोडंसं मुकुट आणलेलं आहे. तर इथे व्यवस्थित बसतच नव्हतं, त्याच्यामुळे मला खूप, आणि ह्या वस्त्र पण घातलं होतं तर ते पण मोठं झालेलं होतं थोडंसं, म्हणजे वेग वेगळ्याच पद्धतीने थोडंसं मला कळालंच नाही की मूर्तीची साईज छोटी आणि ते वस्त्र झालं मोठं, तर हे वस्त्र पण बसत नाही, तर त्यामुळे मी ते पण काढून टाकलं. आणि ते छोटीशीच माळ होती ती घातली आहे. नंतर ते व्यवस्थित दुसरं पण ट्राय केलं मी वस्त्र ते काढल्यावरती. नंतर मग हा वस्त्र मी घातला, तर हा पण व्यवस्थित बसत नव्हता. तर ते मला हे घा वस्त्र काय नाही घालायला ग व्यवस्थित बसला, पण तो मला काही आवडत नव्हता, त्यामुळे मी ते नको म्हटलं म्हणून ते पण काढलेलं आहे. बघा तुम्ही बघू शकता, हे छान दिसत होतं वस्त्र म्हणजे देवाचं, तर ते पण मला नाही आवडलं मग ते काढलं. त्यानंतर मी हार घातला परत. आज खूपच आज हे स्वामीची म्हणजे पूजा करताना खूप ही व्यवस्थित बसतच नव्हतं. त्यानंतर टोपी म्हणजे मुकुट घालताना पण खूपच व्यवस्थित बसत नव्हतं, ते खूप त्रास देत होतं ते, त्याच्यामुळे ते सारखं पडतच होतं. आणि ते बघू शकता खूप आज म्हणजे व्यवस्थित होतच नव्हतं. खूप वेळ गेला माझा ह्याच्यामध्ये की ते मुकुटच बसत नव्हतं डोक्याला. स्वामीचं म्हणजे व्यवस्थित मला मूर्तीचा अंदाज नाही आला, त्याच्यामुळे ते व्यवस्थित बसतच नव्हतं. तुम्ही बघू शकता सारखं सारखं ते पडत होतं. मग फायनली असं मी डेकोरेट केले आहे, म्हणजे छान फुलांनी वगैरे, आणि मुकुट कसं तरी बसला. मग तर तर माझी पूर्ण सेवा म्हणजे अभिषेक होस तर इथे बघा किती छान असं जास्वंदीचं फुलासारखं वा म्हणजे वात तयार झाली आहे. हे नेहमीच होतं माझ्यात, म्हणजे फूल तयार होतं दिव्यामध्ये.
सारामृतचे हे सगळे अध्याय आज वाचणार आहे मी. तुम्ही पण शक्य झालं तर पूर्ण अध्याय वाचून घ्या आज. तर चला तर मग आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. तर माझी कशी वाटली ही पूजा स्वामी समर्थाची तर नक्की सांगा. जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर का सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.